नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी विषय मराठी या पाठ्यपुस्तकातील कविता सोळावी झुळूक मी व्हावे या कवितेचा स्वाध्याय. कवितेचे कवी आहेत कवी दा अ कारे. या कवितेच्या स्वाध्यायामध्ये एकूण चार प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे खालील अर्थाला अनुरूप कवितेतील ओळी लिहा. त्यानंतर तिसरा प्रश्न कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य लिहा. आणि शेवटचा प्रश्न आहे रिकाम्या जागी तुमच्या मनाने शब्द भरून कविता पूर्ण करा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्वाध्यायाला. स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आहे एका वाक्यात उत्तरे लिहा. अ कवीला काय व्हावेसे वाटते? याचं उत्तर आहे कवीला एखादी मंद झुळूक व्हावेसे वाटते, किंवा फक्त तुम्ही कवीला मंद झुळूक व्हावेसे वाटते असं उत्तर लिहिलं तरी चालेल. पुढील प्रश्न आहे आ कळीला कसे बोट लावावे असे कवीला वाटते? उत्तर कळीला हळुवारपणे बोट लावावे असे कवीला वाटते. ई आहे दिशा दिशांतून कवी काय उधळून देतो? उत्तर दिशा दिशांतून कवी फुलांचा सुगंध उधळून देतो. पुढील प्रश्न आहे ई कवीने शेताला कशाची उपमा दिली आहे? आणि याचं उत्तर आहे कवीने शेताला पाचूची उपमा दिली आहे. पाचू म्हणजे एक हिरव्या रंगाचं रत्न. पुढील प्रश्न आहे उ तुम्हाला काय व्हावेसे वाटते? याचं उत्तर तुम्ही तुमच्या मनाने लिहायचे. तुम्हाला प्रत्येकाचं उत्तर याचं वेगळं येऊ शकतं, कारण की प्रत्येकाची कल्पना वेगळी असू शकते. मी इथे लिहिलंय उत्तर मला पक्षी व्हावेसे वाटते, पक्षी होऊन मी आकाशात उंच उंच उडेल. त्यापुढील प्रश्न आहे प्रश्न तिसरा खालील अर्थाला अनुरूप कवितेतील ओळी लिहा. त्यातील पहिला आहे जिकडे मन आकर्षले जाईल तिकडे अगदी मोकळेपणाने जावे. बघा इथे हा कवितेचा अर्थ दिला एका ओळीचा आणि त्या अर्थाची कवितेत आलेली ओळ आपल्याला लिहायची. तर या अर्थाची ओळ कवितेत आहे घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे.
पुढे आहे, जाता जाता सुगंध उधळत जावे या अर्थाची आपल्याला कवितेतील ओळ लिहायची आहे आणि ती ओळ आहे, परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशांतुनी फिरता उधळून द्यावा. तिसरं वाक्य आपल्याला दिलेलं आहे, झऱ्याचे झुळझुळ गाणे सर्वत्र पसरावे आणि या अर्थाची कवितेतील ओळ आहे, झुळ झुळ झऱ्याची पसरावी चौफेर. चौथं वाक्य आहे, हिरव्यागार शेतात किंवा निळ्याशार नदीच्या काठावर जावे या अर्थाचे कवितेतील वाक्य आहे, शेतांत पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. पुढील प्रश्न क्रमांक तीन. या अगोदरचा आपण जो पाहिला तो प्रश्न दुसरा होता, हा आहे प्रश्न तिसरा. कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य लिहा. बघा या ठिकाणी आपल्याला कंसात काही शब्द दिलेले आहेत आणि खालील रिकाम्या जागी ते आपल्याला लिहायचे आहेत. पहिलं आहे पसार झाले, झुकली, कानोसा घेतला, भरारी घेतली. तर बघा पहिलं काय, अ घरात कोणी आहे का याचा मी कानोसा घेतला. कानोसा घेणे म्हणजे अंदाज घेणे. आ मांजरीला पाहून उंदीर पसार झाला. पसार झाला म्हणजे पळून गेला किंवा पळून जाणे. नदीतल्या पाण्यावर झाडाची फांदी झुकली. झुकली म्हणजे वाकली. आणि ई आहे पक्षाने आकाशात भरारी घेतली. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. रिकाम्या जागी तुमच्या मनाने शब्द भरून कविता पूर्ण करा. बघा इथे रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपल्या मनाचे शब्द आपल्याला लिहायचे आणि ही कविता पूर्ण करायची. वाटते मला टिंबटिंब मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे टिंबटिंब टिंब जावे, कधी टिंबटिंब तर कधी टिंबटिंब काठी, टिंबटिंब कधी वा कधी टिंबटिंब पाठी. आता या ठिकाणी मला जे वाटतात ते शब्द लिहून मी कविता पूर्ण केली आहे. तुमचे शब्द त्यापेक्षा वेगळे आले तरी चालेल. आपल्या कल्पनेने आपल्याला ही कविता तयार करायची. बघूया बरं कोणती कविता तयार होते ते. बघा इथे मी लिहिलंय, वाटते मला सुंदर पक्षी मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे आनंदाने जावे, कधी आकाशी तर कधी तळ्याच्या काठी, बागेत कधी वा कधी उंच डोंगरापाठी. अशा प्रकारे मी ही कविता तयार केली. तुमची कविता यापेक्षा वेगळी पण होऊ शकते. चला या ठिकाणी आपला हा स्वाध्याय संपलेला आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.